मित्रांनो, पंधरा ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पारंपरिक उद्योग करणाऱ्या कारागिरांच्यासाठी एक नवीन योजना पीएम विश्वकर्मा योजना सुरू केली आहे. या योजनेच्या माध्यमातून पारंपरिक काम करणारे उद्योजक कारागिरांचा विकास करण्यासाठी विशेष प्रयत्न केले जाणार आहेत. आज आपण या व्हिडिओमध्ये पीएम विश्वकर्मा योजना म्हणजे काय, पीएम विश्वकर्मा योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणती पात्रता असावी लागते, या योजनेसाठी कोण नोंदणी करू शकतो, नोंदणी कशी करावी, नोंदणीसाठी कोणती कागदपत्रे लागतात, पीएम विश्वकर्मा योजनेचा फायदे काय आहेत याची सविस्तर माहिती घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण पाहूयात पीएम विश्वकर्मा योजना म्हणजे काय. तर मित्रांनो, पीएम विश्वकर्मा योजना ही देशातील बारा बलुतेदार पारंपरिक काम करणाऱ्या व्यावसायिकांच्यासाठी तयार केली आहे. या योजनेच्या माध्यमातून कारागिरांच्या सर्वांगीण विकास व्हावा यासाठी विशेष प्रयत्न केले जाणार आहेत. यामध्ये कारागिरांना व्यावसायिक प्रशिक्षण देणे, व्यावसायिक कर्ज देणे, व्यवसायासाठी लागणारे हत्यारे पुरवणे, डिजिटल व्यवहारासाठी मदत करणे इत्यादी गोष्टींचा समावेश आहे. यानंतर मित्रांनो, आपण पाहूयात पीएम विश्वकर्मा योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्रता काय आहे. तर पीएम विश्वकर्मा योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्रता अर्जदार हा पारंपरिक कारागीर असावा, अर्जदार हा भारताचा रहिवासी असावा, अर्जदाराचे वय अठरा वर्षे पूर्ण असावे. आता यानंतर या योजनेसाठी कोण नोंदणी करू शकतो हे आपण पाहूयात. पीएम विश्वकर्मा योजनेचा लाभ घेण्यासाठी देशातील पारंपरिक व्यावसायिक नोंदणी करू शकतात. यामध्ये लोहार, सुतार, सोनार, कुंभार, होडी बनवणारे, बंदूक बनवणारे, हातोडा किंवा टूलकिट बनवणारे, पारंपरिक बाहुली आणि खेळणी बनवणारे, न्हावी, हार बनवणारे, धोबी, शिंपी, मासेमारी, जाळी बनवणारा कोळी, शिल्पकार, गवंडी, झाडू चटई बास्केट बनवणारा व कुलूप बनवणारा अशा अठरा पारंपरिक व्यवसाय करणारे लोक पीएम विश्वकर्मा योजनेसाठी नोंदणी करू शकतात. आता ही पीएम विश्वकर्मासाठी नोंदणी कशी करायची हे आपण पाहूयात. पीएम विश्वकर्मा योजनेमध्ये नोंदणी ही तुम्हाला ऑनलाईन करायची आहे. तुम्ही जवळच्या सी एस सी सेंटरमध्ये जाऊन ऑनलाईन नोंदणी करू शकता. नोंदणीसाठी तुम्हाला P M Vishwakarma dot G O V dot in या पोर्टलवर जावे लागेल आणि आवश्यक कागदपत्रांची पूर्तता करून तुम्ही ही ऑनलाईन नोंदणी करू शकता. आता पीएम विश्वकर्मा नोंदणीसाठी तुम्हाला कोणती कागदपत्रे लागतात हे पाहूयात. मित्रांनो, पीएम विश्वकर्मा योजनेसाठी तुमच्याजवळ ही पाच महत्त्वाची कागदपत्रे असणे आवश्यक आहेत. त्यामध्ये तुमचं आधार कार्ड, नंबर दोन मोबाईल नंबर जो तुमच्या आधार कार्डला लिंक असेल तो, नंबर तीन बँक खाते पासबुक, नंबर चार रेशन कार्ड आणि नंबर पाच तुम्ही स्वतः ऑनलाईन नोंदणी करत असताना हजर असणे आवश्यक आहे. या पाच कागदपत्रांच्या आधारे तुम्ही ऑनलाईन पीएम विश्वकर्मा योजनेमध्ये नोंदणी करू शकता. तर मित्रांनो, आता आपण पाहूयात पीएम विश्वकर्मा योजनेचे फायदे काय आहेत. मित्रांनो, तुम्हाला पीएम विश्वकर्मा योजनेचे अनेक फायदे मिळतील. यामध्ये पीएम विश्वकर्मा प्रमाणपत्र आणि ओळखपत्र मिळेल, मूलभूत व्यावसायिक कौशल्य प्रशिक्षण, प्रशिक्षणासोबत दररोज तुम्हाला पाचशे रुपये स्टायपेंड मिळेल, व्यावसायिक टूलकिट घेण्यासाठी तुम्हाला पंधरा हजार रुपयाचे प्रोत्साहन अनुदान दिले जाणार आहे. त्यानंतर सवलतीच्या दराने एक लाख रुपये आणि दोन लाख रुपये व्यावसायिक कर्ज मिळणार आहे. तसेच डिजिटल व्यवहारासाठी प्रोत्साहन दिले जाणार आहे. इतर बरेच फायदे पीएम विश्वकर्मा योजनेच्या माध्यमातून देण्यात येणार आहेत. तर मित्रांनो, ही होती पीएम विश्वकर्मा योजना म्हणजे काय याविषयीची संपूर्ण माहिती. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.